1115 बरोबर कोणाला? 1115 20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 1135 रुपये, 600 रुपये, 900 रुपये, 950, 955, 60 रुपये, 500, 1000 रुपये, 1005, 1050, 55, 1100 रुपये, 1105, 10 रुपये, 1110 रुपये बाई.
800, 900,
हे काय मग काय घेऊन राहिले?
300 किती? 500 रुपये, 505, 505 रुपये, 510 रुपये, 15, 515.
5, 15,
पाहून घ्या, पाहून घ्या, पटापट पाहून घ्या.
आता हे सोडायचं का नाही कोणाला?
520 रुपये, 25, 30 रुपये, 30 रुपये, 35, 40, 45, 550, 55, 60 रुपये, 65,
25, हे एवढं जादा नाही. 35 करा, 45, 55, 65. तुम्ही कायच जात्या? तुम्ही फुकट घेणार आणि आम्ही 1100च्या भाज्या घेणार का मग?
आमच्याकडे नाही विकत ना मग.
हा? घ्यायचं का भाजी? नाही नाही, ए तर याय ना घेतो तरी आपल्याकडे ते पाहिजे.
565, 70 रुपये, 70 रुपये, 570, 570 रुपये. बोलत तुला 570 रुपये, 75, 575 रुपये सचिन, 200, 300 रुपये, 400 रुपये, 405, 10.
ए, हे घे.
पटापट पीठा द्या राव.
कोण पाहिजे का?
हा, 410.
या बायला.
बोलायचं कोणाला? 410, 410 रुपये, 3 भाई, 500 रुपये,
900, 900 रुपये, 900.
900 रुपये, 900, 905 रुपये, 905 बोलायचं,
10, 20,
910, 15, 20 रुपये, 25, 930, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 975, 975 रुपये, 3 रुपये,
40, 50, 70,
5,
505 रुपये, 600 रुपये, 605, 700 रुपये, 705, 50 रुपये, 750,
5, 5 दे त्याला.
55,
755, 60 रुपये, 760 रुपये, 3 GRB, 400 रुपये,
400.
500, 300,
500 रुपये, 500, 600 रुपये,
600,
5.
605, 50, 700 रुपये, 750, 800 रुपये, 850, 55, 60 रुपये, 65, 70, 75,
50, 5, 800, 50, 55, 65, 75,
पुढे
875. बोलायचं कोणाला? 875 बोलायचं. हा, 875 रुपये, 3 अमोल.
नाही नाही.
200, 300, 400 रुपये, 405 रुपये,
500 रुपये.
600 रुपये करा.
700.
600 झाले, 700 बी झाले,
700.
पाच करा.
705, 800 रुपये, 805, 810, 815, 820, 825, 30 रुपये, 35, 40, 45, 50, 55, 855,
पाच करा. 15, 25, 35, 45, 50, 55.
60.
60 रुपये, 65, 70, 75, 2 आणि 875, 80 रुपये, 85, 885, 890, 900 रुपये, 905, 10 रुपये, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये,
कोणते भाजी आहेत? 75. चांगलं घ्यायचे का? तुम्ही चांगलंच घ्या. 90 करा. 15, 25. तुला कुठे ते तांदूळ लाव ना.
30 रुपये,
9.5.
35,
35, 50 रुपये, 955, 955 रुपये, 3 भाई
55. 505 करा.
705, 800 रुपये, 805, 850, 55,
5 करा. 55,
600.
55, 60 रुपये,
60 करा.
65
65, 70,
70.
करा. 75,
75, 80, 85,
85.
90.
पुरे 900 रुपये, 905 रुपये, 10 रुपये, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50, 55, 60 रुपये, 65, थांब रे भाऊ, 70, 75, 80 रुपये, 85,
कोणी घ्या मग घ्या.
अरे वा.
85, 985 रुपये, 3 विनोद, 300 रुपये, 300 रुपये, 305, 10, 50, 55, 500 रुपये, 505, 10 रुपये, 15, 700 रुपये, 705 रुपये, 10 रुपये, 710, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40 रुपये, 40 झाले, 45, 745, 50 रुपये, 750, 750 रुपये, 55, 60 रुपये, 65, 70, 75,
चांगलं बरोबर. 5 करा. 15, 25 करा. 35, 45 करा. 55.
करता भाई.
775, 775, 775 रुपये बाई,
उडू आला बाई.
500, 5, 600 रुपये, 605, 700 रुपये, 705, 50, 55, 60 रुपये, 65, 800 रुपये, 805, 10, 851, 855, एक एक बीट नगर पाच पाच आहे आहे, 60 रुपये,
60. 60. 55. 62. 60. हो, 851 रुपये करा. 52. 56. 60 नाही नाही, पैसे नाही का ते? 60 कर. 61.
पुढं लांब दिली का रे?
70.
70, 75, 80, 880.
71. 80.
हा म्हणतो ना विनोद, निलाव चालू आहे ना, सुरळीत चालू आहे सुरू.
86 नव्वद होते पण पुरे करा.
झाले, 95 झाले. 900 रुपये, 905.
द्या आनंद.
905.
10 करा.
10 रुपये, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 75, 975 रुपये, 975 रुपये तीन.
झाले.
975 का 975?
चार नाही, 975.
975.
500 रुपये.
पाच करा.
700 रुपये, 705 रुपये, 800 रुपये, 805, 50, 55, 900, 5 रुपये, 10, 15, 20, 25, 30, 930, 930 रुपये, 930 रुपये, 35 रुपये, 40, 45, 50, 55, 60 रुपये, 65, 965 रुपये, तीन, 900 रुपये, 705, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 50, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 85, 90, पुढे 900 रुपये,
पाच करा. पाच. 15, 25, 30, 55, 65, 75, 85,
5 करा.
करा.
905, 10 रुपये, 15, 20, 25, 30,
15, 25,
30,
दोधनी,
35,
35, 40,
35, 40, 45, 50,
50,
55,
55, 60 रुपये,
60,
65,
65, 70,
70,
75,
75, 80,
80,
85,
85, 90, 95, पुरे 1000 रुपये,
90, पुरे करा.
5,
5 रुपये, 10 रुपये, 9, 1010, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये,
10, 20, 30,
टोल फ्री बाकी ना.
30 रुपये, 35, 40, 45, 50, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 70, 1070 रुपये, तीन बाई, 500, 600, 600 रुपये, 10,
40, 50, 60, 70, 10,
15,
15, 20,
20,
25, 50, 55,
25, 50, 55, 60 रुपये, 65, 70, 75,
65, 75,
80,
80, 85,
85,
90,
90, 95,
95,
पुरे.
पुरे 760 रुपये, 65, 70, 75, 80, 85, 90 रुपये, 800 रुपये तर.
65, 75, 85. 5 5 5. मी 70ला सोड रे. चल.